दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर ते वर्धाकडे जाणारी व वर्धाकडून नागपूरकडे येणारी वाहतूक ही ऑफिस सुट्टेवेळी किंवा सायंकाळी साडेपाच ते रात्री साडेआठच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात सुरू असते. त्या अनुषंगाने वाहतूक विभागातर्फे एक आठवडा प्रायोगिक तत्वावर मॉरिस टी पॉइंट फ्रीडम पार्क ते अजनी चौक तसेच अजनी चौक ते मॉरिस टी पॉइंट फ्रीडम पार्कपर्यंत नो राईट टर्न मोहीम राबविण्यात आली आहे. नागपूर ते वर्धा व वर्धा ते नागपूर या मार्गावर तसेच गोवारी उड्डाण पुलावर होणारी वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी ही मोहीम राबविण्यात आली आहे. मोहीममध्ये सायंकाळी साडेपाच ते साडेआठ दरम्यान ट्रायल घेण्यात आली. ट्रायल दरम्यान असे आढळून आले आहे की मॉरिस टी पॉइंट ते अजनी चौक जाण्याकरिता ट्रायलपूर्वी वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ लागत होता, ते ट्रायल दरम्यान पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागत आहे. तसेच वाहतुकीची कोंडी सुद्धा आढळून आली नाही.